दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
ऑल इंडिया हज वेल्फेअर सोसायटी खंडवाच्या महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा युनिटच्या अध्यक्षपदी सोलापूर जिल्हा खादिमुल हुज्जाज हज कमिटीचे सदस्य मोहम्मद शफीक मोहम्मद हुसेन रजभरे यांची नियुक्ती करण्यात आली. ऑल इंडिया हज वेल्फेअर सोसायटीच्या महाराष्ट्र युनिटचे राज्य सरचिटणीस ओवेस अहमद घोजारिया यांच्या संमतीनं आणि नाशिक झोनचे उपाध्यक्ष झाकीर अब्दुल सत्तार मणियार यांच्या शिफारशीनं मोहम्मद शफीक रजभरे यांची जिल्हाध्यक्षपदी निवडीची घोषणा ऑल इंडिया हज वेल्फेअर सोसायटीचे चेअरमन मुकित खान यांनी घोषित केलं. जिल्हा युनिटच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या सोलापूर जिल्हा खादिमुल हुज्जाज हज कमिटीचे चेअरमन हाजी उस्मान जमादार, सचिव हाजी मैनुद्दीन शेख, हाजी युनुस शेख, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, rotary club of Solapur smart सिटीचे director Mohammed Iqbal Bagwan यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.